ओबीसींना आवाहन करणार का?
ओबीसी नेते आहेत.
त्यांना आवाहन करायला लागतंय ओबीसी.
ओबीसी बांधवांना माझं हे आव्हान असेल, ओबीसी मध्ये परत चार पाच प्रकार आहेत. ओबीसी मधला जो बलुता आलुता आहे त्यांनी एकतर लढाईत सामील व्हा, नाहीतर आपला शंभर वर्षापूर्वीचा व्यवसाय परत चालू करा. जो बंजारा आहे त्यानं कामाची बांधकाम व्यवसायावरती वाळू वाहा, विटा वाहा, बांधकाम करा, प्लास्टर करा. वंजारी बांधवांनी हातामध्ये कोयतं घ्या, परत ऊसतोडीला जावा. मेंढपाळ बांधवांनी, धनगर बांधवांनी परत मेंढराचा कळप करा, खंडी दोन खंडी मेंढरं वाढवा आणि आपला परंपरागत व्यवसाय चालू ठेवा. गावगाड्यातला कारू नारू बलुते आलुते, मग त्यामध्ये सुतार, लोहार, कुंभार, बेरड, परीट, रामुश सगळ्या लोकांनी आता आपलं आरक्षण गेलंय, आता फुले शाहू आंबेडकर नाहीत, आता तुमचा सहानुभूतीनं बंधुतेनं तुमच्यावर अन्याय होतोय, तुम्ही गावकसाच्या बाहेर आहे, तुम्ही गुन्हेगार आहे, तुम्हाला मान सन्मान नाही, तुम्हाला झेंड्याचा दोरी वडायचा अधिकार नाही, तुम्हाला सरपंच पदाच्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही, तुमच्याकडं कोणीही सहानुभूतीनं बघणार नाही. ना शरद पवार, ना सुप्रिया सुळे, ना फडणवीस साहेब, ना बावनकुळे साहेब, कोणीही तुमचं नाही. सत्तेमधून पैसा, पैशामधून सत्ता, हे सगळे कारखानदारांचे नेते आहेत, हे सगळे वतनदारांचे नेते आहेत, हे सगळे राजकारणात प्रभाव दाखवणाऱ्या गावातल्या गावगुंड्यापासून, मटक्या बुक्कीपासून ते गावगाड्यातल्या पॅनल प्रमुखापासून या सगळ्या लोकांची बटीक आहेत. कारण यांना भीती आहे की आपला पक्ष पराभूत होईल, आपला आमदार पराभूत होईल, आपलं राजकारण अडचणीत येईल, तुमच्या बाजूने मात्र कोणीही उभं राहायला तयार नाही. हे संविधानाचं तत्व आज रोजी पायदळी तुडवलेलं आहे.